नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सातारा. आवक आहे तीनशे क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती कराड. आवक आहे नव्याण्णव क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे अठ्ठावीस हजार एकशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे सात हजार सहाशे तेहतीस क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे एक हजार साठ क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती चांदवड. आवक आहे चार हजार क्विंटल, किमान दर एक हजार ऐंशी रुपये, कमाल दर एक हजार नऊशे एकोणचाळीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे तीस रुपये.